नमस्कार, इंडियाज टॉप न्यूज एक जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे एक जुलै. राष्ट्रीय डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा. राज्य विधिमंडळामध्ये सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. राजेश कुमार नवे मुख्य सचिव. एस टीच्या आगाऊ आरक्षणात तिकीट दरात पंधरा टक्क्यांनी सूट. रेल्वेची भाडेवाढ आजपासून. तेलंगणा संगारेड्डी जिल्ह्यात कारखाना स्फोटात बारा जणांचा मृत्यू आणि सव्वीस जण जखमी. अशाच इंडियाज टॉप न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच भारताच्या ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. इंडियाज टॉप न्यूजमध्ये स्वागत आहे. दोन जुलै दोन हजार पंचवीसच्या बघूयात ठळक बातम्या. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. रेलवन या ॲपचा शुभारंभ. हिमाचलमध्ये ढगफुटी, अनेक बेपत्ता. तामिळनाडूमध्ये फटाका कारखान्यात स्फोटात आठ मृत्यू, पाच जखमी. राज्यात पुढचे चार दिवस मुसळधार बरसणार, त्यामुळे आपण सगळेजण आपली काळजी घ्या. अशाच इंडियाज टॉप न्यूज आणि ठळक बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. नमस्कार, इंडियाज टॉप न्यूज तीन जुलै दोन हजार पंचवीस आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात ठळक बातम्या. सर्व विभागात अनुकंपा भरती करणार सी एम. आता शेतकऱ्यांसाठी न्यायालयाचा प्रस्ताव सादर. कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. घानामध्ये पी एम मोदींना एकवीस तोफाची सलामी व सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. भारत दुसरी कसोटी तीनशे दहा ऑब्लिक पाच. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या, ठळक बातम्या म्हणजेच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळेल.
नमस्कार, इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चार जुलै दोन हजार पंचवीस. कर्जाचा आगाऊ भरणाऱ्यांना अतिरिक्त शुल्क आकारता येणार नाही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. लोकशाही ही व्यवस्था नाही, ती संस्कृती आहे, प्रधानमंत्री. जपानमधील टोकियो येथे चौदा दिवसात एक हजार भूकंप. पाक सीमावर भारत तैनात करणार अपाचे हेलिकॉप्टर. गिलचे द्विशतक. फॉक्सकॉनमधून शेकडो चीनी कर्मचाऱ्यांची गच्छंती. अशाच महत्त्वाच्या ठळक घडामोडी आणि इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. नमस्कार, पाच जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. द्विपक्षीय करार झाल्यास अमेरिकेसोबत करार, मिस्टर गोयल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. पंतप्रधानांना त्रिनिदादचा सर्वोच्च सन्मान. हिमाचलमध्ये मुसळधार पावसामुळे अतिशय कहर माजला आहे आणि त्रेसष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. दुसरी कसोटी भारताकडे, दोनशे चौवेचाळीस धावांची आघाडी. अशाच इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आणि महत्त्वाच्या ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी दिसेल. नमस्कार, सहा जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूज. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल रखुमाई माऊली की जय. बळीराजाला शक्ती द्यावी, विठुरायांकडे साकडे, मुख्यमंत्री. कोणत्याही वादापेक्षा महाराष्ट्र मोठा, राज ठाकरे. राष्ट्रीय महामार्गावर आता निम्मा टोल. जपानमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक. गिलचे दुसऱ्या डावात ऐतिहासिक शतक. इंग्लंडसमोर सहाशे आठ धावांचे लक्ष्य.
सर्वांसाठी विनंती, आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा. हां, thank you. नमस्कार. तेवीस जून दोन हजार पंचवीस, इंडियाज टॉप न्यूज. राज्यात I T I प्रवेशासाठी एक पॉईंट ऐंशी लाख विद्यार्थ्यांची नोंदणी. हर्मुझची समुद्रधुनी बंद, इराणचा मोठा निर्णय. इराण हल्ल्यामुळे संयुक्त राष्ट्राने केली चिंता व्यक्त. इराणमध्ये hostel, hospital, A T M बंद. बुमराह भेदक गोलंदाजी, इंग्लंड सर्व बाद चारशे पासष्ट. आपणा सर्वांना विनंती आहे, जर असेच आपल्याला सर्व टॉप न्यूज बघायची इच्छा असेल तर सर्वांनी आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा. हां, सो आपण आपली काळजी घ्या. So thank you very much.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार चोवीस जून दोन हजार पंचवीस. आजच्या टॉप न्यूज बघूयात. प्रशासनात अंदाज समितीचे अनमोल योगदान, ओम बिर्ला. एन पी एस किंवा यू पी एस निवडण्यासाठी कर्मचाऱ्याला तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. पेट्रोल एकशे वीस रुपये होऊ शकतं. एस टी महामंडळाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध. त्रिपुरा राज्य पंच्याण्णव टक्के साक्षरता असलेला प्रदेश. राज्यात विजेसाठी एक लाख कोटीहून अधिक गुंतवणूक.
तर असेच इंडियाचे टॉप न्यूजसाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करताना घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूज बघूयात. एक जुलैपासून रेल्वे प्रवास महागणार. आदिवासी शासकीय वसतिगृहातील मुलांना निर्वाह भत्ता. राज्य शासनाचे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर. शक्तिपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदीय कामकाजात होणार ए आयचा वापर.
क्रिकेटपटू समालोचक दिलीप दोशी यांचे निधन. अशाच पद्धतीचे इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. ऑल नोटिफिकेशन ऑन करा म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
नमस्कार. कालच्या राहिलेल्या टॉप न्यूज आपण बघूयात. सव्वीस जून दोन हजार पंचवीस अपडेट. पुणे मेट्रो टूला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. अद्भुत प्रवास सुरू. जय हिंद जय भारत. अंतराळ यानातून शुभांशु शुक्लाची पहिली प्रतिक्रिया. दोन हजार सव्वीस पासून सी बी एस ई परीक्षा वर्षातून दोनदा. राज्यात लवकरात लवकर आठ ठिकाणी सी प्लेन सेवा सुरू होणार. नाटो शिखर परिषदेत ट्रम्प यांच्या अजेंड्याला विरोध. आपण सर्वजण नवीन आहात का? चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा हां, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक पण करा. काल संपूर्ण दिवस थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काल टॉप न्यूज आपणास देऊ शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व. तर आपणा सर्वांची काळजी घ्या. Thank you.
नमस्कार. इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक वर्षी दहा टक्के वीज दर कपात करणार सी एम. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सोमवारपासून. एकही निवडणूक न लढलेल्या तीनशे पंचेचाळीस पक्षाची मान्यता रद्द होणार, निवडणूक आयोग. हिमाचलमध्ये पाच ठिकाणी ढगफुटी, नदी नाल्यांना पूर. शांघायमध्ये संरक्षण करारावर स्वाक्षरी करण्यास भारताचा नकार.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी आणि अत्यंत इम्पॉर्टंट न्यूज इंडियाज टॉप न्यूजमध्ये तुम्हाला जर दररोज नियमित पूर्ण सर्व बातम्या बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि शेअर पण करा हां. Thank you very much.
नमस्कार. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूज बघूयात आजच्या ठळक बातम्या. राज्यात एक्कावन्न I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या. देशाच्या प्रगतीत एम एस एमची भूमिका महत्त्वाची, राष्ट्रपती. दोन हजार सव्वीस साखर उत्पादन पंधरा टक्क्यांनी वाढ अपेक्षित. ओरिसातील रथयात्रेला प्रारंभ. आजपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले राहणार.
अशाच सर्व महत्त्वाच्या आणि ठळक घडामोडींसाठी, ठळक बातम्यांसाठी आणि इंडियाज टॉप न्यूजसाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक न्यूज तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला अपडेट कळेल आणि चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, शुभ प्रभात. आज तीस जून दोन हजार पंचवीस. बघूयात आजच्या ठळक बातम्या. हिंदी सक्तीचा निर्णय मागे. ओरिसा जगन्नाथ रथयात्रेदरम्यान चेंगराचेंगरीमध्ये तीन ठार, बारा जखमी. एलॉन मस्कचा चमत्कार, टेस्लाची ड्रायव्हरलेस कार पोचली थेट ग्राहकाच्या घरी. भारतातील आईस्क्रीमच्या जगात सातव्या स्थानी. रशियाचा युक्रेनवर सर्वात मोठा हल्ला. पोस्टात आता करता येणार डिजिटल पेमेंट. तर ह्या होत्या आजच्या टॉप न्यूज म्हणजेच ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडी आणि इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
नमस्कार, इंडियाज टॉप न्यूज एक जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे एक जुलै. राष्ट्रीय डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा. राज्य विधिमंडळामध्ये सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. राजेश कुमार नवे मुख्य सचिव. एस टीच्या आगाऊ आरक्षणात तिकीट दरात पंधरा टक्क्यांनी सूट. रेल्वेची भाडेवाढ आजपासून. तेलंगणा संगारेड्डी जिल्ह्यात कारखाना स्फोटात बारा जणांचा मृत्यू आणि सव्वीस जण जखमी. अशाच इंडियाज टॉप न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच भारताच्या ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. इंडियाज टॉप न्यूजमध्ये स्वागत आहे. दोन जुलै दोन हजार पंचवीसच्या बघूयात ठळक बातम्या. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. रेल वन या ॲपचा शुभारंभ. हिमाचलमध्ये ढगफुटी, अनेक बेपत्ता.
तामिळनाडूमध्ये फटाका कारखान्यात स्फोटात आठ मृत्यू, पाच जखमी. राज्यात पुढचे चार दिवस मुसळधार बरसणार, त्यामुळे आपण सगळेजण आपली काळजी घ्या. अशाच इंडियाज टॉप न्यूज आणि ठळक बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. नमस्कार, इंडियाज टॉप न्यूज तीन जुलै दोन हजार पंचवीस आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात ठळक बातम्या. सर्व विभागात अनुकंपा भरती करणार सी एम. आता शेतकऱ्यांसाठी न्यायालयाचा प्रस्ताव सादर. कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत. घानामध्ये पी एम मोदींना एकवीस तोफाची सलामी व सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. भारत दुसरी कसोटी तीनशे दहा ऑब्लिक पाच. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या, ठळक बातम्या म्हणजेच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळेल. नमस्कार, इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चार जुलै दोन हजार पंचवीस. कर्जाचा आगाऊ भरणाऱ्यांना अतिरिक्त शुल्क आकारता येणार नाही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. लोकशाही ही व्यवस्था नाही, ती संस्कृती आहे, प्रधानमंत्री. जपानमधील टोकियो येथे चौदा दिवसात एक हजार भूकंप. पाक सीमावर भारत तैनात करणार अपाचे हेलिकॉप्टर. गिलचे द्विशतक. फॉक्सकॉनमधून शेकडो चीनी कर्मचाऱ्यांची गच्छंती. अशाच महत्त्वाच्या ठळक घडामोडी आणि इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. नमस्कार, पाच जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. द्विपक्षीय करार झाल्यास अमेरिकेसोबत करार, मिस्टर गोयल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्या चार टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. पंतप्रधानांना त्रिनिदादचा सर्वोच्च सन्मान.
हिमाचलमध्ये मुसळधार पावसामुळे अतिशय कहर माजला आहे आणि त्रेसष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. दुसरी कसोटी भारताकडे, दोनशे चौवेचाळीस धावांची आघाडी. अशाच इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आणि महत्त्वाच्या ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी दिसेल. नमस्कार. सहा जुलै दोन हजार पंचवीस, इंडियाज टॉप न्यूज. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठल रखुमाई माऊली की जय. बळीराजाला शक्ती द्यावी, विठुरायांकडे साकडे, मुख्यमंत्री. कोणत्याही वादापेक्षा महाराष्ट्र मोठा, राज ठाकरे. राष्ट्रीय महामार्गावर आता निम्मा टोल. जपानमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक. गिलचे दुसऱ्या डावात ऐतिहासिक शतक. इंग्लंडसमोर सहाशे आठ धावांचे लक्ष्य. सर्वांसाठी विनंती, आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा. हां, thank you.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे इंडियाज टॉप न्यूज सात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये. येत्या पाच वर्षात मेडिकलच्या पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार, जे पी नड्डा. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शिक्षकाप्रती व्यक्त केली कृतज्ञता. संपत्तीचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे, गडकरी साहेब. दुसऱ्या कसोटीत भारतचा तीनशे छत्तीस धावांनी ऐतिहासिक विजय. मुंबईसह राज्यात मुसळधार पाऊस. तर अशाच ठळक बातम्या आणि टॉप न्यूज म्हणजेच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी मिळेल. ठळक बातम्या इंडिया, आठ जुलै दोन हजार पंचवीस. इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ट्रम्प यांनी टेरिफ डेडलाईन एक ऑगस्टपर्यंत वाढवली. जनगणनेची प्रक्रिया पुढच्या वर्षी एप्रिलपासून. पी एम यशस्वी शिष्यवृत्ती योजना अर्ज सुरू.
लवकरच सुरू करणार मेगा भरती. सीएम. इराणमध्ये मिथेन वायूच्या संपर्कात आल्यामुळे बारा कामगारांचा मृत्यू. अशाच सर्व सर्व घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या आणि ठळक बातम्या म्हणजेच इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट मिळेल.
नऊ जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूज. नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत तत्व व अधिकार घटनेचा आत्मा आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई. कामगार संघटनाकडून आज भारत बंद. महाराष्ट्रात लवकरच निवडणुकीचा बिगुल वाजणार. अमेरिकेत टेक्सासमध्ये पुरामुळे एकशे चार जणांचा मृत्यू. विधिमंडळात विरोधी पक्षपदासाठी गदारोळ.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी, ठळक बातम्या म्हणजेच इंडियाज टॉप न्यूज बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. So thank you.
नमस्कार, आज दहा जुलै दोन हजार पंचवीस. आपणा सर्वांना हॅपी गुरुपौर्णिमा. इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी सन्मान. विदर्भात अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल. मुंबईमध्ये शिक्षक आंदोलनास यश. छत्तीसगडमध्ये बारा नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण. राजस्थानमध्ये हवाई दलाचे विमान कोसळून दोन वैमानिकांचा मृत्यू. तर ह्या होत्या आजच्या दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या ठळक बातम्या. अशाच ठळक बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा.
अकरा जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात ठळक घडामोडी. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीत पारदर्शकता, दादा भुसे. विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर. गणेश उत्सव आता महाराष्ट्राचा राज्य उत्स महाउत्सव होणार.
पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका कृतीने एकवीसशे पंचेचाळीस वैज्ञानिक नासामधून बाहेर पडले. अशाच महत्त्वाच्या इंडियाज टॉप न्यूज आणि सर्व महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. हां, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. Thank you. नमस्कार. बारा जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गौतम अडाणी वैद्यकीय क्षेत्रात एंट्री. राज्यात तीस जिल्ह्यात विमानसेवेचा विस्तार करणार मुख्यमंत्री. नांदेड जिल्ह्यात केंद्रीय राखीव दलाच्या एकशे अठ्ठेचाळीस जवानांचा दीक्षांत समारंभ संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आता युनेस्कोच्या यादीत. इंग्लंड सर्व बाद तीनशे सत्याऐंशी धावा, भारत एकशे पंचेचाळीस ऑब्लिक तीन. अशाच महत्त्वपूर्ण आणि ठळक घडामोडी आणि महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तेरा जुलै दोन हजार पंचवीस इंडियाज टॉप न्यूजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भारतासाठी एक्स सबस्क्रिप्शन स्वस्त, खटले दशकानुदशके चालणे चिंताजनक, सरन्यायाधीश. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण प्रभावी अंमलबजावणीस शिकवणी वर्ग अडथळे निर्माण करीत आहे, उपराष्ट्रपती. के एल राहुलचे विक्रमी शतक, भारत सर्व बाद तीनशे सत्याऐंशी धावा. आज विम्बल्डनचा अंतिम सामना. तर आजच्या तारखेनुसार तेरा सात आपलीही साथ असू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आठवणीने बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक नोटिफिकेशन आपणाला सर्वात आधी मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.